नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे भोगीची भाजी. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो सण येतो तो म्हणजे भोगीचा. या दिवशी आपण मिक्स भाज्यांची भाजी करत असतो. हीच भाजी कशी करायची ते आज आपण बघू. सगळ्यात आधी आपण इथे काय काय साहित्य घेतलं ते बघू. इथे आपण हिंग, मीठ, भाजलेलं खोबरं, आलं, हिरवी मिरची, तिखट, हळद, काळा मसाला, दाण्याचं कूट, तिळाचं कूट, त्याच्यानंतर वालाच्या शेंगा, पावटे, ओले हरभरे, त्याच्यानंतर तुरीचे दाणे, मटारचे दाणे, गाजर, बटाटा, वांगे, बोरं हिरवे आणि पिकलेले, एवढं साहित्य आपण आज घे घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर आपण सगळ्यात आधी कढई तापायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये पाच ते सहा टेबलस्पून साधारणपणे आपण तेल घेतलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपण इथे एक चमचा मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे. मोहरी जिरे तडतडलं की पाव चमचा हिंग आपण याच्यात घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद. आता इथे पाव कप आपण पावटे घातलेले आहेत, ओले हरभरे हिरवे, तुरीचे दाणे. आता हे सग सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि परतवून घेऊ. आता इथे वालाच्या शेंगा पण तोडून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. चपटे वाल घेतलेले आहेत ते पण घालून घ्यायचे. दोन वांगे घेतलेले आहेत, त्याचे आपण मीडियम साईजच्या फोडी करून घेतलेले आहेत, ते त्या आपण याच्यामध्ये घालून घेऊ. एक मोठा बटाटा बारीक करून घेतलेला आहे, तो आपण याच्यात घातलेला आहे. एक गाजर घेतलेला आहे आणि त्याचे असे गोल आकाराचे आपण तुकडे करून याच्यात घातलेले आहेत. एक हिरवं बोर घेतलेलं आहे मोठं, त्याचे पण बारीक तुकडे करून आपण यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. आता या सगळ्या भाज्या आपण चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत.
आता दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण मटारचे दाणे घालून घेऊ, बोरं घालून घेऊ आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यावर झा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट आपण याला चांगली वाफ देऊ. आता तीन चार मिनिटांनंतर आपल्या भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा आपण चांगलं या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक चमचा आपण लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. त्याच्यानंतर आपण इथे खोबऱ्याचा खोबरं आपण भाजून घेऊन ते घातलेलं आहे. एक चमचा खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतले आहे आणि ते घातलेलं आहे. एक चमचा दाण्याचं कूट, एक चमचा तिळाचं कूट आपण यामध्ये घातलेलं आहे. आता एक मोठा चमचा मीठ आपण याच्यात घालायचं आहे आणि अर्धा चमचा काळा मसाला आपण याच्यात घालायचा आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्या भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता एक ग्लासभर पाणी आपण या भाज्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक ग्लास घालायचा आहे आणि नंतर जर लागलं तर आपण पुन्हा त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता पुन्हा एकदा चांगल्या सगळ्या भाज्या आपण परतवून घेऊ, चांगल्या मिक्स करून घेऊ आणि नंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ.
आता तीन चार मिनिटांनंतर झाकण काढून आपण पुन्हा एकदा भाजी ढवळून घेऊ. आता भाजी शिजली आहे की नाही ते आपण बघून घेऊ. आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आता यामध्ये पाव चमचा आपण आमचूर पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा धणे पावडर, एक चमचा बारीक केलेला गूळ घालायचा. चवीप्रमाणे तुम्हाला गूळ आवडत नसेल तर नाही घातला तरी काही हरकत नाही. आणि अख्खे एक चमचा तीळ घालायचे आहेत. आणि पुन्हा एकदा चांगली भाजी मिक्स करून घ्यायची आहे. भाजी जशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी पुन्हा ॲड करणार आहोत. आता पुन्हा झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊ. आता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता वरून कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आपण आणि भाजी सर्व करू. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आपली मस्त अशी टेस्टी अशी भोगीची मिक्स भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.